सीतानाथाच्या नावानं दुहेरी भुजंगाचं. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांना वंदन करून हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि आटपाडी तालुक्याचे शिल्पकार स्वर्गीय बाबासाहेब देशमुख यांना अभिवादन करतो. खरं तर आटपाडी तालुक्याचा स्वाभिमान, मी मागच्या एका मुलाखतीत मी म्हणलेलं, आटपाडी तालुक्यातल्या नेत्यांच्या तलवारी म्यान होतात, पण राजेंद्र देशमुख यांनी आटपाडी तालुक्याच्या स्वाभिमानासाठी ही उमेदवारी केली. मी अण्णांचं प्रथमतः अभिनंदन करतो. आणि मी आटपाडी तालुक्याच्या स्वाभिमानासाठी मी आता तालुका प्रमुख आहे, मला पदाची हाव नाही, फक्त तालुका एक संघटित राहावा आणि तालुक्याच्या अस्मितेसाठी मी राजेंद्र देशमुख यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. इथे काय होतंय की खालच्या खालच्या स्तरातल्या जनतेला विचारात घेतलं नाही. नेता म्हणजे जनता नव्हे, पुढारी म्हणजे जनता नव्हे, जनतेला विचारात घ्या. इथं लोकशाही, प्रत्येकाला मतदानाचा अधिकार दिलाय ना, प्रत्येकाला जर मतदानाचा अधिकार दिला असेल तर तुम्ही त्याला विचारात घ्या. पुढाऱ्यांना विकत घेतलं म्हणजे जनतेला विकत घेतलं नव्हे, हे गैरसमज आहे. हे गैरसमज तुम्ही डोक्यांना काढून ठेवा. आणि टेंभू योजना मला जसं कळतंय, मी काय एवढा मोठा नाही, एकोणीसशे ब्याण्णव ला पाणी परिषदेच्या माध्यमातून टेंभू योजनेची सुरुवात झाली. स्वर्गीय गणपतरावजी देशमुख, नागराजांना नायकवाडी, भारत पाटणकर यांचं जसं योगदान आहे, पंच्याण्णव ला राजेंद्र अपक्ष म्हणून आमदार झाले. अण्णांनी त्यासाठी मंत्रीपद नाकारलं. मंत्रीपद नाकारलं म्हणजे जोग नव्हे. मंत्रीपद नाकारल्यामुळे अण्णांना काय त्रास झाला असेल ते अण्णाच सांगू शकतात. तरी सुद्धा तालुक्याच्या स्वाभिमानासाठी टेंभू योजनेचं पाणी घ्यायसाठी अण्णांनी मंत्रीपद नाकारून टेंभू योजनेला पाठबळ दिलं. एकोणीसशे पंच्याण्णव ला कुणाचं सरकार होतं? युतीचं सरकार होतं. युतीच्या सरकारच्या काळात स्वर्गीय मुख्यमंत्री मनोहर जोशींनी या योजनेला मान्यता देऊन त्याचा नारळ फोडला. खरं योगदान स्वर्गीय मनोहर जोशी अण्णांचं आहे. त्यानंतर नव्याण्णव स्वर्गीय अनिल भाऊ आमदार झाले, त्यांनी योगदान असेल. दोन हजार चार ला दोन हजार नऊ ला सदाशिव पाटील आमदार झाले, त्यांचं योगदान असेल. दोन हजार चौदा ला एकोणीस ला अनिल भाऊ आमदार झाले स्वर्गीय, त्यांचं योगदान असेल. पण एक मान्य करा तुम्ही, चौदा साली तुम्हाला शिवसे स्वर्गीय अनिल भाऊंना मातोश्री कोणी पक्ष प्रवेश दिला? उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी प्रवेश दिला, एकनाथ शिंदेनी दिलेला होता. हे कदापि तुम्हाला विसरून चालणार नाही. एकोणीसला तुम्हाला चौदाला एबी फॉर्म कोणी दिला? स्वर्गीय स्वर्गीय अनिल भाऊंना, तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी दिला. आणि ज्या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीत ज्यांनी खंजीर बसला त्यांना तालुक्यातल्या मतदार तालुक्यांना मला आटपाडी तालुक्यातल्या नागरिकांना माझं आव्हान आहे की तुम्हाला एक लाख सोळा हजार मतं पडली, कुणी दिली? ही सामान्य जनतेने तुम्हाला एक लाख सोळा हजार मतं दिली. तुमच्या दोन पोरांना तुम्ही विचारून फक्त जाताय का?
एकनाथ शिंदे गटात तुम्ही कोणाला विचारलं? एक लाख सोळा हजारापैकी एकाला विचारलं का मी बाबा शिंदे गटात चाललोय जावा, तुम्हाला कुठेही जायला कुणी अडवलं नव्हतं, पण तुम्ही एकाला तर विचारलं का बाबा मी चाललोय शिंदे गटात? तुम्ही विचारायला पाहिजे होतं, जनतेला तुम्ही गृहीत धरले नाही, धरायला पाहिजे होतं. बरं, त्यानंतर आता पाचवा टप्पा झाला, सहावा टप्पा झाला. स्वर्गीय अनिल भाऊंना सहाव्या टप्प्याला किंवा टेंभू योजनेला स्वर्गीय अनिल भाऊंचं नाव दिलंय, चांगली गोष्ट आहे, भाऊंना भावपूर्ण श्रद्धांजली आहे. पण आता जे झेडपीची इलेक्शन आली, सातवा टप्पा येईल, परत आमदारकीची पुढची आली, आठवा टप्पा येईल. टेंभू योजनेचं राजकारण बंद करा. जसं गावचं सरपंचानं गावचं विकास काम करायचं असतं तसं आमदारांना सांगायचं नाही आम्ही हे केलं. तुमचं काम आहे मतदारसंघाचं काम करणं. कोरोनाच्या काळात तुम्ही कुठे होता? घरात झोपलेला तुम्ही. किती लोकांची कामं केली, किती लोकांचे प्रश्न सोडवलं. त्यामुळे ही भूलथाप आहे, ह्या भूलथापांना बळी पडू नका. आणि माझी बापूसाहेबांना विनंती आहे की जनतेला गृहीत धरून राजकारण करा, पुढाऱ्यांना धरून करू नका. माझं स्पष्ट आणि प्रामाणिक मत आहे, अण्णा अपक्ष आहे, अपक्ष म्हणून अण्णांना आम्ही पाठिंबा दिलाय. यापुढे अण्णांनी अपक्ष म्हणूनच काम करावं, कुठल्या पक्षात जाऊ नये. आम्ही तुमच्या बरोबर आहे. आटपाडी तालुका दोन हजार नऊ साली खानापूर आटपाडी असं नाव होतं. त्याच्या आधी सुद्धा आटपाडी तालुक्याला नाव होतं. जसं माझं नाव शेखर सोमनाथ निचळ आहे, सोमनाथ काढलं शेखर निचळ काय अर्थ हो? तसं आता मतदारसंघाचं नाव खानापूर दोनशे शहाऐंशी आहे. पलूसला कडेगाव नाव आहे, तासगावला कवठे महांकाळ आहे. मग आटपाडीला खानापूरला आटपाडी नाव काय नाही? तुम्ही आमचं नाव सुद्धा आटपाडी तालुक्याचं काढून घेतलं ही जनता विसरलेली नाही आणि जनता कदापि विसरणार नाही. आणि मी सुद्धा सांगतो, आता मी अण्णांना पाठिंबा दिलाय, मी कोणाच्या ह्याच्या आधी मिंदा नव्हतो. मी राजकारण एक शिवसेनेचा एक विचार आहे, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. माझं माझं ध्येय आहे नव्याण्णव टक्के समाजकारण, एक टक्के राजकारण. मी कधी कोणाच्या एक पैशाच्या मिंदात नाही. त्यामुळे मी धडधडीत आज अण्णांच्या पाठीमागे आहे. मी एवढंच सांगतो, येणारी निवडणूक ही महत्वाची आहे. वीस नोव्हेंबर रोजी बुधवारी श्री राजेंद्र अण्णा देशमुख यांना रिक्षा या चिन्हासमोरील बटन दाबून अण्णांना प्रचंड बहुमताने विजय करा. आणि दुसरी महत्वाची गोष्ट की ज्या स्वर्गीय बाबासाहेब दादा देशमुख, आमच्या जुन्या पिढीला आम्हाला सांगितलं की स्वर्गीय बाबासाहेब देशमुख दादा यांचं या आटपाडी तालुक्यावर उपकार आहे. आटपाडी तालुक्याचे शिल्पकार ते खऱ्या अर्थानं नाही, म्हणजे त्यावेळेला त्यांनी काय केलंय ते आताच्या पिढीला कळणार नाही. टेंभू टेंभू अरे दुसरं काय आहे? एखादा कारखाना काढला, सुतगिरणी काढली, बँक चालवली, काय काय केलंय तुम्ही? नुसतं टेंभू टेंभू योजना म्हणून चालणार नाही. तर उद्या चार वर्ष तालुक्यात दुष्काळ पाऊसच पडला नाही, टेंभू कोयना धरणात पाणी नसलं, टेंभू योजनेचं पाणी कुठे देणार आहे तुम्ही? त्यामुळे या मतदारसंघात.
जनता सुज्ञ, नागरिक कष्टाळ आहे, लोक प्रामाणिक आहे. गला बरं, माझं एक चार एकर शेत आहे, माझ्याकडे पैसेच नसलं तर मी काय शेत करणार आहे? ते गलाय बांधव चार चार पिढ्या राबते. त्या गलाय बांधवांच्यामुळं ते एखादा भाव त्यांचा दुकान असतोय, एक गावाकडे असतोय, तो काय म्हणतोय, भाव आपला मोठा होईल, शेती चांगली होईल म्हणून तो पैसे घालतोय, म्हणून पाण्याचा वापर होतोय. पाणी आलं म्हणूच नका, पाणी येणं तुमचं कर्तव्यच आहे. शिक्षण, आरोग्य, वीज, पाणी ही महत्वाच्या मूलभूत सुविधा स्टँडिंग आमदारांना देणं गरजेचं आहे. हे सोडून तुम्ही लोकांना काय दिलं हे सांगा. आणि मी काय आता जास्त बोलत नाही, खरंच वेळ झालेला आहे. पण राजेंद्रअण्णा देशमुख यांच्या पाठीशी मी ठामपणे उभा आहे आणि आटपाडी तालुक्यातल्या स्वाभिमानी जनतेने सुद्धा अण्णांना पाठबळ द्यावं ही नम्र विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.